भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकीने धडक दिल्याने मृत्युमुखी पडलेल्या शेळीच्या नुकसान भरपाईची मागणी करणाऱ्या गुराख्यास दोघांनी बेदम मारहाण केली. याबाबत अरुण तायप्पा साबळे, वय वर्ष 65, राहणार कर्नाळ रस्ता, राज गार्डन पाठीमागे, मंगेशनगर, SANGLI यांनी SANGLI संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. ही घटना दिनांक 20 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास माधवनगर ते कर्नाळ रस्त्यावरील जकात नाका परिसरात घडली. फिर्यादी अरुण साबळे यांचा शेळी पालनाचा व्यवसाय आहे. बुधवार दिनांक 20 रोजी साबळे हे त्यांच्या 4 शेळ्या चरण्यासाठी घेऊन गेले होते. त्यावेळी एक शेळी जकात नाका परिसरातील रस्ता ओलांडत असताना माधवनगरकडून येणाऱ्या भरधाव चारचाकीने क्रमांक MH 10 4445 शेळीस धडक दिली. यामध्ये शेळी जागेवर मयत झाली. फिर्यादीने मयत झालेल्या शेळीच्या नुकसान भरपाईची मागणी चारचाकी चालकाकडे केली. मात्र वाहनातील दोघांनी फिर्यादी साबळे यांना काठीने मारहाण केली. यामध्ये साबळे जखमी झाले आहेत. दरम्यान चारचाकी चालक घटनास्थळी न थांबता तिथून निघून गेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.